नमस्कार. आज आपण कवी अशोक वासाटे यांच्या काही निवडक रचना पाहणार आहोत.
हो.
या रचना अण्णाभाऊ मराठी साहित्याचे क्रांतिदूत या पुस्तकातल्या आहेत आणि त्यातून आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर, त्यांच्या विचारांवर एक नजर टाकणार आहोत.
बरोबर. म्हणजे या कवितांमधून अण्णाभाऊंचे जे क्रांतिकारी विचार आहेत, त्यांची सामाजिक तळमळ आणि त्यांच्या साहित्याचा एक जागतिक प्रभाव कसा दिसतो याचा आपण थोडा उलगडा करणार आहोत.
हो.
वासाटे यांच्या लेखणीतून अण्णाभाऊंचं महत्व कसं अधोरेखित होतं ते बघूया.
चला तर मग सुरुवात करूया. पहिल्या कवितेतच वासाटे एक, काय म्हणतात त्याला, जोरदार आवाहन देतात असं वाटतं. अण्णाभाऊनी दिला रे डाव, जग बदलूया घालून घाव.
हो, किती थेट आहे.
अगदी. बदलाची एक स्पष्ट हाक आहे ही. आणि सोबतच जय भीमरावचा उल्लेखही आहे.
बरोबर. म्हणजे इथे प्रेरणास्थान कोण आहे हे स्पष्ट होतं आणि ती समाजासाठीची तळमळ. जगणं आमचं बदलण्यासाठी तळमळ मोठी, ही ओळ खरंच खूप काही सांगून जाते.
हो ना. आणि विशेष म्हणजे त्यांचं औपचारिक शिक्षण ते नव्हतं फारसं.
हो.
तरीही त्यांचं लेखन थेट काळजाला भिडतं असं वासाटे म्हणतात. नसता जरी ते शाळेत शिक्षण, भिडे काळजाला त्यांचं लेखन.
हेच तर विशेष आहे. अनुभवातून आलेलं शहाणपण आणि ती जगण्याची धग त्यांच्या शब्दांत उतरलेली दिसते.
इतकं प्रभावी की वासाटे म्हणतात, मेली मुडदेही उठूनी लढावं. म्हणजे मरगळलेल्यांनाही उभं करण्याची ताकद होती त्यांच्या शब्दात.
अगदी. आणि म्हणूनच मला वाटते त्यांची कीर्ती जगभर पसरली.
हो, जसं ते म्हणतात, गाजे जगात कीर्तीचा डंका. साहित्य सम्राट म्हणून जी ओळख मिळाली त्यांना,
ती याच ताकदीमुळे मिळाली असणार.
पुढच्या कवितेत अण्णाभाऊंच्या जन्मानं त्यांच्या जन्मशताब्दीचा एक उत्सव दिसतोय.
हो.
श्रावण महिना, सोन्यासारखं ऊन, ऋतू त्यात श्रावण, अगं बघ सोनं उधळत आहे ऊन, असं एक सकारात्मक चित्र उभं केलंय कवींनी.
आणि इथे वासाटे एक महत्वाचा मुद्दा मांडतात.
म्हणजे?
अण्णाभाऊंनी जगणं शिकवलं आम्हाला असं ते म्हणतात.
अच्छा.
पण कसं, तर ते प्रस्थापित लेखकांच्या लेखणीची आणि अण्णाभाऊंच्या दृष्टीची तुलना करतात.
म्हणजे कसं, काय फरक दाखवलाय त्यांनी?
ते म्हणतात की त्या काळातले जे प्रस्थापित लेखक होते त्यांच्या लेखणीला काय दिसत होतं, तर फुलं, पक्षी, नद्या. फुले पक्षी नद्यांचं दिसती प्रस्थापितांच्या लेखणींना.
हो, निसर्गरम्यता वगैरे.
बरोबर. पण त्याच वेळी अण्णाभाऊ काय पाहत होते, तर समाजातल्या जखमा, घाव झालेले हृदयावरती अण्णा पाहतो जखमींना.
अरे वा, काय नेमका फरक दाखवलाय.
अगदी. हा जो थेटपणा आहे समाजाच्या वास्तवाला भिडण्याचा, यामुळेच त्यांचं साहित्य इतकं वेगळं ठरतं.
आणि म्हणूनच कदाचित ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही राहिलं.
नाहीच, त्यांचा आंतरराष्ट्रीय प्रभाव पण दिसतो. त्यांच्या कादंबऱ्यांवर चित्रपट आले.
हो, 8 चित्रपट असं काहीतरी वाचलं होतं.
हो, आणि रशियात स्तंभांवर त्यांची वाक्य कोरलेली आहेत. विदेशात त्यांचे पुतळे आहेत.
त्यांचं पुतळं ग आहे विदेशान.
हे वासाटे नमूद करतात. खरंच हे सगळं ऐकल्यावर पटतं की वासाटे का म्हणतात की त्यांनीच जगणं शिकवलं आम्हाला.
म्हणजे नुसतं मनोरंजन नाही, तर जगण्याचं भान आणि ते बदलण्याची उमेद देणारं साहित्य होतं ते.
तिसऱ्या कवितेत माय मराठीला अण्णांना हा मुद्दा आणखी स्पष्ट होतो का?
होतो ना. इथे ते सांगतात की मराठी भाषेला आणि साहित्याला अण्णाभाऊंनी जगभर कसं नेलं, कारण त्यांनी अशा लोकांच्या व्यथांना आवाज दिला ज्यांच्याबद्दल एरवी कुणी बोलत नव्हतं, लिहित नव्हतं. आमच्या व्यथेचं मांडण त्यांनी केलं.
अच्छा, म्हणजे जे उपेक्षित होते, दुर्लक्षित होते.
हो, ज्यांच्या जगण्या मरणाचा संघर्ष, जगण्या मरण्याचा संघर्ष आणि ते यातनामय जीवन, आमचं यातनेत मरणं, हे त्यांनी लोकांसमोर आणलं.
आणि ज्यांच्यावर समाजाने शिक्के मारले होते, गुन्हेगारीचे वगैरे.
बरोबर. आम्ही चोऱ्या माऱ्या करावं, खळगी पोटाची त्या भरावं, यामागे केवळ व्यक्तिक दोष नाही तर सामाजिक परिस्थिती आहे, हे त्यांनी दाखवलं. माथी आमच्या गुन्हेगारी ठप्पा हा व्यवस्थेवरचा प्रश्न आहे.
म्हणजे त्यांचं लेखन हे फक्त चित्रण नव्हतं, तर एका न्यायाच्या मागणीसाठीचं भांडण होतं.
अगदी. आमचं जीवन सुखमय व्हावं त्यासाठीच भांडणं, सन्मानाने जगण्याचा हक्क मागणारं ते साहित्य होतं.
आणि पुन्हा तोच संदेश येतो, जग बदला घाला घाव.
हो, आणि त्याला वासाटे पुन्हा बाबासाहेबांच्या प्रेरणेशी जोडतात, ऊर्जा लढण्या देई भीमराव.
हे कनेक्शन खूप महत्वाचं आहे.
निश्चितच. म्हणजे अशोक वासाटेंनी अण्णाभाऊंच्या कार्याचे हे सगळे पैलू, त्यांचं क्रांतिकारकत्व, त्यांची सहानुभूती, त्यांची जागतिक ओळख आणि बदलासाठीची जी प्रेरणा आहे, हे सगळं खूप प्रभावीपणे त्यांच्या कवितांमधनं एकत्र आणलं आहे.
खरंय. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर अशोक वासाटे यांच्या या कविता म्हणजे अण्णाभाऊ साठेंना वाहिलेली केवळ एक काव्यात्मक श्रद्धांजली नाहीये, तर त्यांच्या विचारांचं, त्यांच्या संघर्षाचं आणि मराठी साहित्याला त्यांनी दिलेल्या योगदानाचं एक सखोल रसग्रहण किंवा विश्लेषण म्हणता येईल.
वासाटेंच्या कवितांमधून आपल्याला दिसतं, त्यांनी कथा कोण सांगतं आणि कोणाच्या कथा महत्वाच्या मानल्या जातात हे नियमच बदलून टाकले. मग आजच्या काळात आपल्या समाजात असे आणखी कोणते आवाज आहेत ज्यांच्या कथा, ज्यांची सत्य अजूनही आपल्या मुख्य प्रवाहातील साहित्यातून, चर्चेतून म्हणा, पुरेशी ऐकू येत नाहीत?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.